तर आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आदरणीय अध्यक्ष पवार साहेब राज्याचे माजी उपमुख्यमंत्री अजितदा पवार साहेब असतील प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब असतील भुजबळ साहेब असतील धनंजय मुंडे साहेब असतील वळशी साहेब असतील सगळ्या मान्यवरांनी आज कोर कमिटीने या ठिकाणी निर्णय घेतला आणि माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला आज एवढ्या मोठ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये रिंगणामध्ये उतरवलं आहे आणि खऱ्या अर्थाने समोरचा दिग्गज आहे कोण आहे कशा पद्धतीने आहे ते महत्वाचं नाही पण ही निवडणूक आहे दिग्गजाची किंवा कशाची नाही तर ही निवडणूक सर्वसामान्यांच्या प्रश्नांची आहे उपलब्ध असणाऱ्या व्यक्तीची आहे की इथं कोण उपलब्ध राहू शकतं आणि कशा पद्धतीने आपण उपलब्ध राहून या प्रत्येक माणसाला आपण त्या ठिकाणी सामोरं जाऊ शकतो वेगळ्या प्रश्नाला सामोरे जाऊ शकतो या भागाचा विकास करू शकतो कोण संपर्कात राहू शकतं या सगळ्या स्थानिक बाबींचा विचार करून स्थानिक माणसाची निवडणूक आहे त्याच्यामुळं आम्हाला वाटत नाही की कुठेतरी निवडणूक काहीतरी ते कुठली वेगळ्या प्रकारची निवडणूक आहे विकासाचा काय आहे विकासाचा आता अजेंडा मोठा आहे याच्यामध्ये आज प्रत्येक भागामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये वेगवेगळे प्रश्न आहेत त्या त्या तालुक्याच्या अनुषंगाने त्या त्या सभेमध्ये आम्ही ते विषय घेऊ तिथं काम करू आणि त्याच्यावरती राष्ट्रीय काँग्रेस पक्ष देखील एक चांगल्या रीतीने कामाला देखील लागलेलं आहे आणि त्या माध्यमातून आम्ही देखील काम करू बाहेरच्या माणसाला कधी नगरकरांनी या दक्षिणमधल्या सगळ्या भागातून नगरच्या दक्षिण भागाने कधी स्वीकारलेलं नाही पूर्वी ज्या काही घटना घडल्या असतील निश्चित रूपाने घडल्या असतील तर त्याचा अनुभव देखील आमच्या सर्व या दक्षिण भागाला नगरकरांना फार वाईट अनुभव आले त्याच्यामुळे निश्चित रूपानं नगरकड या ठिकाणी आपल्या स्थानिक नेतृत्वाला प्राधान्य देतील माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला विधानसभेतून लोकसभेत पाठवण्याची संधी या ठिकाणी मला देतील आणलेल्या बॅग परत घेऊन जावं लागतील हा ज्या काही बॅग आता लोक घेऊन येत आहेत कपड्याच्या असू इतर कुठल्या असू तर निश्चितपर्यंत त्या सुद्धा आपल्याला परत घ्यायला आपल्याला पाहिजे